काल जो नऊ ऑक्टोबरचा जी आर आला, बाधित तालुक्यामध्ये हिंगोली आणि सेनगाव दोन तालुक्याची नावं नाहीत, त्या संदर्भात मी आज सकाळीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना दूरध्वनीवरून बोललो आहे. आपल्या जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाली, आपले आर डी सी यांच्याशी चर्चा झाली, कृषी अधिकाऱ्याशी सुद्धा मी चर्चा केली आणि आपले जे रिपोर्ट असतात पर्जन्यमानाचे असोत, त्याचबरोबर जिथं जिथं शेती वाहून गेली, जिथं पिकाचं नुकसान झालं, ते सगळे रिपोर्ट हे शंभर टक्के व्यवस्थित आहेत आणि ते मुख्यमंत्र्यांनासुद्धा मी पाठवलेत. त्यांनी मला आश्वस्त केलं की मी आजच्या आज हे दोन्ही तालुके बाधित म्हणून घोषित करतो. तरी सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण कोणाच्याही अफवाला बळी न पडता आपण सर्वांनी धीरानं काम घ्यावं, हिंमत ठेवावी अशी आपल्याला विनंती करतो.